झुंझुनू इथं एका कार्यक्रमात पीक विमा दाव्यांच्या रकमेचं वितरण होत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार दोनशे कोटी रुपये जमा केले जाणार आहेत. हा.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने महत्त्वाचे निर्णय घेतलेत. पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी तसेच इतर सर्व बातम्या बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. रोजची रोज बातम्या बघायला मिळतील. यंदा पीक विमा हप्त्यापोटी सरकारचे वाचलेले चार हजार कोटी रुपये आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना देता येतील का? सरकारने जर हा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना चांगली मदत मिळेल. आलेल्या माहितीनुसार आता उर्वरित नुकसान भरपाई पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पहिला टप्पा आता सुरू होत आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्यात मिळणार सर्व यादी आली. अतिवृष्टीग्रस्त सातशे बारा कुटुंबांना शासनाकडून मदत जाहीर. सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना देखील दिलासा, आता थेट मदत खात्यात. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. चार दिवसाच्या आत सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्ण मदतीचे पैसे जमा करण्यात येणार असल्याची माहिती आता जाहीर करण्यात आलेली आहे. आलेल्या माहितीनुसार काहींना दहा हजार रुपये, काहींना नऊ हजार तर काहींना अठरा हजार पाचशे रुपयांपर्यंतची ही मदत आता जे आहे ते वाटप करण्यात येणार आहे. सरसकट पैसे मिळणार असून आता सर्वात आधी पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप होणार. कोणत्या पंधरा जिल्ह्यात मिळणार आहे ते पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणताही सांगा. निकष बाजूला ठेवून दिवाळी आधी शेतकऱ्यांना मदत. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. एकनाथ शिंदे यांनी दिला शब्द. लाडकी बहीण योजना देखील बंद होणार नाही तर सुरूच राहणार. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचे नाव काय आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. म्हणजे तुमच्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळेल, पीक विमा कधी मिळेल ती बातमी देखील देऊ. अतिवृष्टी पूर परिस्थिती तातडीच्या मदतीसाठी आता जिल्हा वार्षिक योजनेतील निधी मिळणार. शेतकऱ्यांना दिलासा, थेट निधी आता जमा होणार. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. काहींच्या बँक खात्यावरती बारा हजार रुपये वाटपाला सुरुवात झाली. सरसकट भरपाई व कर्जमाफीसह ओला दुष्काळ जाहीर करा आता मागणी करण्यात आलेली आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही? शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. जातीवादी राक्षस नेस्तनाबूत करण्याची शक्ती मिळो. भगवानगडावरील दसरा मेळाव्या मेळाव्यामध्ये मुंडे यांची हे प्र-, प्रार्थना आपल्याला बघायला मिळत होती. पीक पाहणीसाठी एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ. दुबार पेरणी व अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले, याकरिता शेतकऱ्यांना दिलासा देणार. मोदींच्या महाराष्ट्र द्वेषामुळे शेतकरी मदतीपासून वंचित असं उद्धव ठाकरे यांनी टीका केलेली आहे. निकष न लावता मदत जाहीर करा अशी त्यांची मागणी.
सध्यास्थितीला सोयाबीनला अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपयांपर्यंतचा बाजारभाव. महत्त्वाची बातमी, जिल्हा वार्षिक योजनेतून तातडीची मदत शेतकऱ्यांना मिळून जाणार. पाच कोटी रुपयांच्या आसपासची मदत जाहीर होऊन खात्यात येणार. चार हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्यात यावे, शेतकऱ्यांची मागणी. राज्य सरकारने यंदा खरीप पीक विमा योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते एक रुपयाची योजना होती ती बंद केल्यामुळे आता शेतकऱ्यांजवळील जी रक्कम होती ती शेतकऱ्यांना भरावी लागली. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यात पैसे वाटपाचा निर्णय जाहीर झाला. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचं नियोजन झालेलं असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्ण पैसे मिळणार आहे. दिवाळी आधी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून यामध्ये अमरावती जिल्ह्यातील एक लाख अडुसष्ट हजार पाचशे तेहतीस शेतकऱ्यांना एकशे आठ कोटी एकाहत्तर लाख चौवेचाळीस हजार रुपये अखेर वाटपाला आता सुरुवात होत आहे. तर अकोला येथील अकरा हजार पाचशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना सहा कोटी एकवीस लाख रुपये आता वाटप सुरू झालेले असून थेट खात्यात पैसे जमा. अजून माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी महत्त्वाचे अपडेट, जर तुम्हाला हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज एक्क्याऐंशी हरभऱ्याची व्हरायटी नक्की घेऊ शकता. अधिक उत्पन्नासाठी ही व्हरायटी तुम्ही नक्की नक्कीच घेऊन बघा, कारण की हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील या व्हरायटीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या वर्षी उत्पन्न मिळवलेले होते. इनोवेज एक्क्याऐंशी ही व्हरायटी जर तुम्हाला घ्यायची असेल, अधिक माहिती पाहिजे असेल तर खाली संपर्क आहे, संपर्क देखील साधू शकता व सर्व माहिती मिळवू शकता. इनोवेज एक्क्याऐंशी हरभरा व्हरायटी. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना समाधानकारक मदत मिळवून देण्यासाठी बांधील माजी मंत्री आज संभाजीराव पाटील निलंगेकर यांचे पत्रकार परिषदेमध्ये माहिती. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये योग्य ती मदत वाटप करावी अशी देखील मागणी आता बघायला मिळत आहे. सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता जमा करण्यात यावे अशी देखील मागणी आहे. जर पूर्ण पैसे दिवाळी आधी दिले तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त तुरीला सहा हजार चारशे एक रुपयांचा दर, तसेच कमीत कमी तुरीचे दर सहा हजार पन्नास रुपये, तर आवक एक हजार पस्तीस क्विंटलपर्यंत आलेली होती. तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित आहे. दर अद्याप सुधारले नाही. विरोधात असताना एक भाषा अन सत्तेत दुसरी. रोहित पवारांची मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर सडकून टीका. त्यांनी ही टीका काल केलेली होती. त्यांनी अशी माहिती दिली. महत्त्वाची बातमी, कृषी यांत्रिकीकरण अनुदानाला मान्यता, दोनशे कोटी रुपयांच्या वाटपाचा मार्ग मोकळा. आलेल्या माहितीनुसार कृषी यांत्रिकीकरण अनुदानाला आता मान्यता बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार हा एक मोठा निर्णय असून आता दोनशे कोटी रुपये थेट वाटप करण्यासाठी सरकारने मोठे पाऊल उचललेले आहे. हे सर्व काही पैसे वाटप होणार.
अखेर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली असून दहा कोटींचा धनादेश जाहीर झाला. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे आता जमा होणार. आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बघू शकता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दहा कोटी रुपयांचा धनादेश सुपूर्द करताना राज्य बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर, यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासह अन्य मंत्री उपस्थित होते व आता या ठिकाणाहून त्यांनी हा धनादेश त्यांच्याजवळ दिलेला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत वाटप करण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता या बँकेकडून दहा कोटी रुपये जाहीर झालेले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. काहींना दहा हजार, काहींना पंधरा हजार रुपये मिळून जातील. काळजी करू नका. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई मिळेल पुढे माहिती बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. सोयाबीन आधारभूत किमतीने खरेदी करा. सोयाबीन पिकाची खरेदी आधारभूत किमतीने करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी सद्यस्थितीला करण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन आता पीक मोठे घेण्यात यावे अशी देखील मागणी आहे. सद्यस्थितीला सोयाबीनला अद्याप तरी चांगला दर नाही. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत द्या, आशुतोष काळेंची उपमुख्यमंत्र्यांना साकडे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यात यावी अशी त्यांनी मागणी स्पष्टपणे केलेली आहे. अजित पवार यांची त्यांनी भेट घेत ही मागणी त्यांनी समोरासमोर केली. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत द्या अशी मागणी करण्यात आलेली आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी अशी मागणी देखील जाहीर झालेली असून वळसे पाटील यांनी ही मागणी केलेली आहे. तसेच कर्जमाफी देखील देण्यात यावी असं देखील सांगितलं आहे व हेक्टरी पन्नास हजार रुपये वाटप करण्याचे त्यांनी मागितलं. पूरग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही, दिवाळीपूर्वी मदत देणार, एकनाथ शिंदे यांनी दिला शब्द. शेतकऱ्यांची दिवाळी देखील गोड होणार, मोठा शब्द त्यांनी दिलेला असून आता शेतकऱ्यांसह सर्व इतरांच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे वाटप होणार. पीक कर्ज घोटाळा समोर आलेला असून निलंगा तालुक्यात ननंद येथील शेतकरी जाकीर बागवान यांनी सहाय्यक निबंधकाकडे तक्रार नोंदवली आहे. त्यांच्या बनावर परस्पर पीक कर्ज मंजूर करून अडुसष्ट हजार तीनशे एकतीस रुपयांची रक्कम उचलण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांचा दावा आहे की त्यांनी असे कोणतेही कर्ज घेतलेले नाही. ही सर्व माहिती उघडकीस आलेली आहे. शेतकऱ्यांची चिंता संपली असं म्हटलं तरी हरकत नाहीये. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार दोनशे पंधरा कोटी वाटपाला सुरुवात झाली. तुम्हाला माहीतच असेल, हे पैसे सरकारने आता मागच्या काही दिवसापूर्वी जाहीर केलेले होते, मात्र वाटप सुरू नव्हते. मात्र आजपासून पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला सुरुवात होत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये जाहीर करत सरकारने शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचं काम केलं आहे असं देखील आपण बोलू शकतो. कारण आलेल्या माहितीनुसार यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना एकशे त्र्याऐंशी कोटी बेचाळीस लाख सदतीस हजार रुपये आता हे वाटप सुरू झालेलं असून पंधरा हजार काहींना वीस हजार तर काहींना तेरा हजार रुपये बँक खात्यामध्ये वाटप सुरू केलेलं आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पूर्ण वाटप होणार आहे पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा.
शेतकऱ्यांना दर महिन्याला दहा हजार रुपये द्या. बीडमधील नारायणगड येथील दसरा मेळाव्यात जरांगे पाटील यांची मागणी. शेतकऱ्यांसाठी अनेक मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. श-, शेतकऱ्यांना हेक्टरी सत्तर हजार रुपये देखील देण्याची त्यांची मेन मागणी आहे. शेतकऱ्यांना दर महिन्याला दहा हजार रुपये देखील देण्यात यावे असं देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. जर आता शेतकऱ्यांना दहा हजार रुपये दिले तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो, चांगली खुशखबर देखील मिळू शकते. महत्त्वपूर्ण बातमी, शेतकरी व्यापारी विद्यार्थ्यांना सरसकट मदत द्या, राष्ट्रवादीची मागणी. आमदारांचे साकडे, जिल्हाधिकारी यांना निवेदन. शेतकरी व्यापारी विद्यार्थ्यांना सरसकट मदत म्हणजे पैसे वाटप करा अशी मागणी आता करण्यात आलेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये ही मागणी केली. महत्त्वाची बातमी बघा, आता तुमचा राहिलेला पीक विमा प्रलंबित राहिला असेल तर तो पण आता मिळून जाणार आहे. फक्त सरकारने सांगितलेली काही कामे करून घ्या, जेणेकरून पीक विम्याचे पैसे जमा होतील. आता वाटप सुरू होत आहेत. देवेंद्र फडणवीस म्हटले की आता शेतकऱ्यांनी ही दोन कामे देखील करणं गरजेचं आहे, तरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता आम्ही पैसे टाकणार आहोत. तर ती कोणती कामं आहेत तुम्हाला सांगत आहे, आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आलेल्या माहितीनुसार खरीपातील प्रलंबित पीक विमा मिळण्याचा मार्ग अखेर आता मोकळा झालेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे ही रक्कम आता जमा होणार आहे. मग आता कोणत्याही जिल्ह्यातील शेतकरी असो त्यांनी ही दोन कामे करायची आहेत. त्यातील पहिलं काम म्हणजे ई के वाय सी करणं देखील आता गरजेचं असून ई के वाय सी केली नसेल तर तात्काळ जेवढं होईल तेवढं करून घ्या. त्यानंतर फार्मर I D काढायची आहे. फार्मर I D काढलेल्यांच्याच बँक खात्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. भारताची चिंता वाढवणारी बातमी, दोन हजार सव्वीसमध्ये भारतात नैसर्गिक संकट येणार असल्याची बातमी बघायला मिळत आहे. बाबा वेंगा यांची भविष्यवाणी असून भारताची सर्वात मोठी चिंता वाढवणारी बातमी आहे. दोन हजार सव्वीसमध्ये भारतामध्ये नैसर्गिक संकट. लाडक्या बहिणीला भाऊबीज भेट भेटणार का असा प्रश्न उपस्थित. लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी बंधनकारक. ई के वाय सी केली नसेल तर तात्काळ करून घ्या, जेणेकरून हप्ते मिळत राहतील, अन्यथा ई के वाय सीमुळे बंद होऊ शकते. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये ओबीसी नेत्यांची बैठक आज बघायला मिळणार आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत ही ओबीसी नेत्यांची बैठक होणार असून मागण्या मान्य होणार का प्रश्न उपस्थित. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी पन्नास हजार रुपये जमा करा, संभाजी ब्रिगेड जिल्हाधिकाऱ्यांच्या मागण्यांचे निवेदन बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे पैसे वाटप करण्यात यावे अशी मागणी त्यांनी केलेली असून हेक्टरी डायरेक्ट दहा हजार नाही तर पन्नास हजार रुपये देण्यात यावे अशी मागणी आहे. सरकार पुढे चालून काय निर्णय घेणार का हे देखील आता बघणं गरजेचं आहे, कारण की आता दोन दिवसात सरकारचा मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी होणार असल्याची गिरीश महाजन यांनी माहिती दिलेली आहे. मग आता येणाऱ्या दोन दिवसात मोठा निर्णय फडणवीस घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मग यामध्ये आता कर्जमाफीचा पण निर्णय असू शकतो किंवा हेक्टरी पन्नास हजार रुपयांचा देखील असू शकतो असा अंदाज.
दसरा मेळाव्यामध्ये आरोपांचे फटाके. सद्यस्थितीला क्रिकेटशी युद्धाशी तुलना करणारा बेशरम ठाकरे अशी देखील काहींची टीका. आपत्तीत घरी बसणारा शिवसैनिक नाहीत शिंदे असं म्हटलेले आहे. शिंदे यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यांनी देखील असे पलटवार केल्याचं काल बघायला मिळालं मिळालेलं आहे. दसरा मेळावा होता. दसऱ्यानंतर लासलगाव कांदा मार्केटमध्ये कांद्याला दर मिळ मिळतोय. सध्या स्थितीला काही ठिकाणी चढउतार सुरू आहेत. एक हजार चारशे ते कुठे एक हजार पाचशे रुपयांपर्यंत बाजारभाव आहे. अद्याप तरी चांगली सुधारणा नाही आहे. तीस ते पस्तीस रुपये किलोंचा दर मिळावा अशी शेतकऱ्यांना अपेक्षा. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या झटपट ठळक बातम्या. रोजची रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देखील पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज तसेच कर्जमाफीबाबत आता दोन दिवसात निर्णय होणार का, जर कर्जमाफीबाबत निर्णय झाला तर कोणाला मिळणार, सर्व बघणार आहोत. धन्यवाद.